हाय, हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया. कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आजच्या आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज शनिवार आहे आणि शनिवारी स्वराची दुपारपर्यंत शाळा असते आणि मी तू सकाळी शाळेला गेलेली आहे. तर आज मला ना पडदे धुवायला काढायचे आहेत खिडकीचे, बरेच दिवस धुतलेले नाही आहेत, तर ते आता मी थोड्या वेळात काढून घेते आणि छान असे निरम्यामध्ये भिजत घालते. तर आता व्हिडिओची सुरुवात झालेली आहे खरं तर. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की आत्ता इथंपर्यंत व्हिडिओ बघितला आहे तर संपूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय कुणीही जाऊ नका आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा, मला खूप आवडेल.
इथे ना मितू सकाळी सकाळी ना देवपूजा वगैरे करून शाळेमध्ये गेले आणि छान अशी रांगोळी पण काढली तिने, दरवाजामध्ये पण रांगोळी काढली, स्वस्तिकसुद्धा तिनेच काढले. मी आज काय रांगोळी वगैरे काढत बसली नाही, कारण मला आज पडदे धुवायला काढायचे होते. हा पाईप मी काढत होते आणि काढता काढता तो माझ्या हातून पडला खाली पटकन. तर म्हणलं ठीक आहे, तर पडदे वगैरे काढून घेतले आणि पुन्हा मी तो पाईप लावायचा प्रयत्न केला, पण माझ्याच्याने काही ते लावता आलं नाही, पुन्हा पडला. त्यापेक्षा म्हटलं आपण थोड्या वेळाने पडदे वगैरे आधी भिजत टाकूया आणि मग तो पाईप लावूया. मग मी थोड्या वेळाने तसंच केलं, पाईप लावला आणि जे आधीचे पडदे होते ना, हे नवीनच पडदे आहेत, ते दोनच होते, ते लावून घेतले एक साईडला, नाही तर सगळं पूर्ण खुलं खुलं दिसतं ना म्हणून. आणि दुपारचं ऊनसुद्धा येतं खिडकीतून.
शनिवारी ना स्वराची लवकर शाळा सुटते दुपारी, त्याच्यामुळे थोडंसं छोटं खाऊ म्हणजे काय म्हणतात त्याला, त्यांच्या आवडीचा खाऊ दिला तरी चालतो. त्याला शिरा खूप आवडतो म्हणून मी आता शिरा बनवायला घेतला आहे, ते तुम्हाला दाखवते.
रवा ना माझ्याकडे शिल्लक नव्हता म्हणून मी मितूला आईकडचा म्हणजे सासूबाईंकडचा रवा आणायला सांगितला होता. तो त्यांनी ऑलरेडीच खरपूस असा भाजला होता, कारण आम्ही रवा हा भाजूनच ठेवतो, त्याच्यामुळे ना तुपामध्ये भाजतानासुद्धा तो जास्तच भाजला गेला आहे माझ्याकडून. तर इथे छान असं मी भाजून घेतल्यानंतर आधी गरम पाणी टाकते. गरम पाणी टाकल्यानंतर छान अशी वाफ काढून घ्यायची आणि त्यानंतर मग साखर ॲड करायची. अशी माझी पद्धत आहे शिरा बनवण्याची. तर इथे छान असा शिरा तयार आहे आणि साखर टाकल्यानंतर ते वितळेपर्यंत त्याला थोडंसं झाकून ठेवायचं, मस्त अशी शिऱ्याला वाफ बसते. त्यानंतर मला ना परतलेला भात बनवायचा होता, कारण रात्रीचा भात भरपूर शिल्लक होता. म्हटलं तो असंच डाळ वगैरे करण्यापेक्षा परतून घ्यायचा आणि ते मी तेच परतते. आणि परतलेला भात आम्हाला खूप आवडतो, म्हणजे मितूला, मला, स्वराजला. तर इथे ना कांदा थोडा आणि आपलं लाल तिखट, हळद आणि मीठ इतकंच मी टाकते. त्यानंतर भात टाकते आणि छान असं परतून घेते. तुम्हाला वाटल्यास त्याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा टाकू शकता, मी नाही टाकली. त्यानंतर मग हे कामावरून येतील म्हणून मी म्हटलं भाकरी पण लगेच टाकून घेऊया. मग तीनच भाकरी टाकल्या होत्या मी, मितूला एक, मला एक आणि ह्यांना एक. पण हे काय कामावरून लवकर आले नाहीत, त्यांना रात्र झाली कामावरून यायला, त्याच्यामुळं मग ती भाकरी आम्ही संध्याकाळी खाल्ली. इथे छान अशा आपल्या तांदळाच्या भाकरी करून घेते. आम्ही रोज रोज भाकरी नाही करत, एखादाच दिवस म्हणजे ह्यांना सुट्टी असेल त्या दिवशीच बनते भाकरी आमच्याकडे. आणि भाकरी ना आमच्याकडे गरम गरमच आवडतात आणि गरम गरमच आम्ही खातो, कारण का मग ते शिळी झाली की थोडीशी वातड होते तांदळाची भाकरी आमची, का काय माहिती. त्यामुळे मग ते गरम असतानाच भाकरी खाल्लेली बरी वाटते आणि मनाला एक समाधान पण मिळतं की आपण गरम गरम भाकरी खाल्लेल्याचं. त्यानंतर मी तुला म्हटलं चहा पाण्याची थोडीशीच भांडी आहेत ती पटकन घासून घे. आणि इकडे आपला परतलेला भात पण तयार आहे. आणि हे सगळं करून झाल्यानंतर ना मग मी स्वराजला शाळेमध्ये सोडायला गेली आणि शाळेमध्ये सोडून आल्यानंतर मला एक सरप्राईज मिळालं, ते म्हणजे मितूने छान अशी बटाट्याची रस्सा भाजी बनवली होती. चवीलासुद्धा ती अप्रतिम झाली होती. सगळं जेवण मी त्याच्यासोबतच केलं. आणि त्यानंतर मग पडदे जे भिजत टाकले होते ते पटकन धुवून घेतले. आणि पडदे एवढे भयानक, म्हणजे वरून छान दिसतात ते दिसायला आपल्याला, पण एवढे भयानक ते धुरकटले होते ना, म्हणजे आता दसऱ्यामध्ये अखंड दिवा लावला होता, पुन्हा आपण जे फोडणी वगैरे घालतो ते सुद्धा जातं. आपण म्हणतो हॉलमध्ये नसेल जात, पण ते सगळीकडेच घरामध्ये फिरतं. एक्झॉस्ट फॅन काय अजून बसवलेलं नाही, त्याच्यामुळे एवढे पडदे काळे कुट्ट पाणी निघालं त्याच्यामधनं.
कपडे धुवेपर्यंत बराच वेळ गेला. आता स्वराजला जाईन आणायला, 2-2:30 वाजले. तर आत्ता 2:30 वाजलेत आणि आता मी स्वराजला आणायला जाते शाळेमध्ये. मला वाटलं होतं की हे येतील त्याला आणायच्या वेळेपर्यंत, पण ते काय अजून आलेले नाहीत कामावरून. थोड्या वेळ म्हणजे संध्याकाळ होईल त्यांना यायला, तोपर्यंत मग स्वराजला मी घेऊन येते. दुपारी ना स्वराजला आणायला गेल्यानंतर इतकं भयंकर ऊन होतं ना की काय बोलायचं कामच नाही, कारण का उन्हातून मला रस्ता एवढाच म्हणजे 20 मिनिटाचा असून तो मला 1 तासाचा वाटत होता. आल्यानंतर ना थोडा आराम केला मी आणि आता थोडी चहा घेते, फ्रेश वगैरे झाली आहे मी. आणि मुला दोघांना ना सरबत प्यायचं आहे म्हणून त्यांना सरबत बनवून दिले आणि मी स्वतः चहा घेते थोडीशी, अर्धाच कप तुम्हाला दाखवते.
मस्त अशी इथं माझी चहा तयार झाली आहे, आता ती मी घेते. आणि इकडे स्वराज आणि मितूला मी सरबत दिले, ते म्हटलं दोघांनी छान असं गाळून वगैरे घ्या. ती तिथं मस्त असा आनंद घेते कुठल्या गोष्टीचा, म्हणजे सनसेटचा. मस्त असं इथं मी चहाचा माझा आनंद घेतला. आणि त्यानंतर जे सकाळी कपडे मी धुवून टाकले होते ना, पडदे वगैरे, ते मला आणायचे होते, ते मी आणायला गेली आणि दोघांना पण वरती घेऊन गेली होती. मी जाताना एकटी जातच नाही टेरेसवर, दोघांपैकी एक जरी असेल तर त्याला घेऊन जाते आणि दोघं जरी असले तरी मी दोघांनाही घेऊन जाते, ते मला सवयच झाली.
इथं सगळे कपडे सुकले होते. मला वाटलं जाडवाले कपडे सुकले नसतील, पण सुकले होते, कारण ऊनच भयानक एवढं होतं. त्यानंतर इकडे दोघांचं काय चाललं आहे बघा, निवांत असे फेऱ्या मारतायत आणि म्हटलं आता मारतायत तर मारू देत आणि पटकन चला म्हटलं निघूया आपण. त्यांना बोलवलं आणि ते दोघं आले. त्यानंतर खाली येऊन ना मी जी काल साडी हा मशीनवर फॉल बिडिंग केली होती ना, त्याला हातशिलाई घालायची होती, ते इथं करत बसली. घरात ना प्रत्येकाला वाटते की घरात बसून काय बायका काम करतात, पण त्यांचं काम त्यांनाच माहिती, दुसऱ्याला सांगून काही पटणार नाही. साडी वगैरे फॉल लावून झाल्यानंतर ना मग संध्याकाळच्या तयारीला लागले. संध्याकाळी भात वगैरे ठेवून घेतला आणि स्वराजची इथं मध्ये मध्ये लुडबुड कायम चालूच असते काय ना काहीतरी. इथं स्वच्छ असं 2-3 पाण्याने तांदूळ धुवून घेतले आणि भात ठेवून दिला. आणि मला तो जार ना स्वच्छच धुवायचा होता, कारण पाणी संपत आलेलं थोडंसं त्याच्यातलं आणि दुसरं पाणी मला ओतायचं होतं. मग म्हटलं तो जार स्वच्छ असा धुवून घेऊन पाणी भरून ठेवूया. इकडे मी भात ठेवलेला आहे. त्यानंतर दुपारची भाजीसुद्धा इकडे शिल्लक आहे. म्हटलं भाजी शिल्लक आहे तर कशाला मग दुसरी बनवायची, हीच आम्ही संपवून टाकणार आहे. आमच्याकडे ना बोरचं पाणी असल्यामुळे ना आम्ही बोरचं पाणी पित नाही. बोरचं पाणी पिल्यानंतर लगेच आम्ही आजारी पडतो. त्याच्यामुळे ना MIDC जे नदीचं पाणी आहे ना ते रोज डेली हे घेऊन येतात त्या बाटल्यामधून आणि तो बाटला ह्याच्यामध्ये आम्ही ओतून ठेवतो, म्हणजे दिवसभर जेवढं लागतं तेवढं पाणी पिलं जातं. ही सगळी कामं उरकल्यानंतर ना आम्ही जेवण वगैरे घेतलं. म्हणजे मितू आधी जेवली, कारण तिला जरा बरं वाटत नाही, त्याच्यामुळे ना तिनं आधी जेवण घेतलं आणि झोपून टाकलं. आणि हे खूपच उशिरा आले, 10 वाजले त्यांना यायला. ते आल्यानंतर ना मग आमची जेवणं झाले. मी, स्वराज आणि स्वराजचे बाबा असं आम्ही तिघांनी जेवण घेतलं. आणि असा होता आमचा आजचा दिवस. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनेलवर जर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.